नवरी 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 कुठे आहे का माझी नवरी? किती किती खुर्ची दाबली बघ. Hi guys, welcome back to a new blog. तर गावावरून आलोय, गावाला गेलो होतो, आठ दिवस तिथंच होतो. माझ्या मैत्रिणीचं लग्न होतं, लग्न वगैरे झालंय सगळं आणि काल रात्री आलोय आम्ही. तसं तर म्हटलं होतं की घरी गेल्यानंतर खूप मस्त ब्लॉग बनवू, आठ दिवस कंटिन्यू एक ब्लॉग बनवू, पण काही झालंच नाही माझ्याच्याने. गावाकडे खरंच खूप प्रॉब्लेम होते. अचानक पाऊस आला, हा तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता. त्यानंतर लाईटच नव्हती, जवळजवळ तीन चार दिवस लाईट नव्हती. इन्व्हर्टर पण दोन दिवस टिकलं, त्यानंतर इन्व्हर्टर पण संपून गेलं होतं. मग काय अंधारामध्ये मोबाईलला चार्जिंग पण नाही, काहीच नाही, असंच चालू होतं आठ दिवस. पडली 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 थांब. चार दिवस सासरी राहून मग माहेरी गेले, पप्पा न्यायला आले होते, तिथं थांबले चार पाच दिवस. हळदीला गेले, लग्नाला गेलो आणि दुसऱ्या दिवशी मग हे आले होते घ्यायला, परत सासरे गेले. एक दिवस सासरे थांबले, देवीच्या सुवासनी घालायच्या होत्या, त्या सुवासनी वगैरे घातल्या आणि नंतर नाशिकला आलोय. तिथं हिची तब्येत पण खूप खराब झाली होती, तिला पण हॉस्पिटलला घेऊन गेले एक दिवस. असेच दिवस गेले माझे आणि ब्लॉग खरंच नाही बनवले. बनवायला तर खूप काही होतं पण टाइम पण नाही भेटला आणि मूड पण नव्हता. सगळीकडे पाऊस आणि चिडचिडनी मूडच नव्हता. आता तिची तब्येत बऱ्यापैकी ठीक आहे, पंधरा दिवसाचं औषध वगैरे दिलेलं आहे तिला, तर औषध द्यायचं काम चालू आहे. यावेळेस आहे ना गुलाबाला पण लय मस्त फुलं आलेले. मी गेले होते तेव्हा एवढे नव्हते, कळ्या होत्या आलेल्या, पण आता लय छान फुलं आलेले. हे बघा गुलाबी गुलाबाला असे चार पाच आलेले, एकदम छान फुलं. देवाला तोडलंय आता. त्यानंतर हे मोगऱ्याला पण छान छान व्हाईट फुलं आलेले आहेत. हे बघा मस्त कळ्या पण आले, फुलं पण आले. आणि हे येल्लो कलरचे, हे तर एकदमच मस्त आहेत. हे येल्लो कलरचे आलेले आहेत. त्यानंतर सदाफुलीला आलेले आहेत. श्रावला आहे ना, श्रावला आहे ना नाद लागलाय झाड तोडायचं. तोडू नये बाळ झाड, आपलं झाड आहे ना, नाही तोडू. केशरी गुलाबाला पण एकदम छान कळी आलेली, केशरी एकदम छोटीशी. श्राव तोडू नाही, नाही तोडू बाळा, नको नको नको. चल हो आतमध्ये, आतमध्ये हो. मुलीचा बापामध्ये किती जीव असतो याची एक छोटीशी क्लिप दाखवते. मी सकाळी शूट केली होती, तर ते आजारी म्हणून झोपले होते आणि श्राव पण त्यांच्या जवळ एकदम गरीबसारखी येऊन झोपली होती. आता त्यांना बरं वाटतंय, तब्येत पण थोडीशी बरी आहे त्यांची, तर त्यांच्यासाठी चहा टाकलाय, त्यांना चहा देते. त्यांना आता ऑफिसचं थोडंसं काम आहे तर ते तिकडे चालले. चहा प्यायचं? चहा देऊ तुला? घे.
तुला नाही घेतला?
घेते ना.
मग पाणी.
देऊ? काय टीव्ही चालू केली तू? आपण आपण आज बॅलन्स टाकू. हा पप्पा ती काय सांगतेय? ती सांगतेय की मी टीव्ही चालू केली आहे. हे बघा, याचे बटणं खाली आहे ना, ते तिला बरोबर दाबता येतात. तू चालू केली? तू चालू केली? काय दिसतंय त्यावरती? काहीच नाहीये. बॅलन्स नाही त्यामध्ये, बॅलन्स नाहीये त्यात, बॅलन्स टाकायचा आहे त्यात. तू हे सामान भरून ठेव. कोणी आणलं हे सगळं? भरून ठेव.
हान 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 तिला.
काय केलं होतं तू? खुर्ची पायावर ठेवून वरून दाबत होती ना? बघू, हे बघ नाही तर कशी झालं. इथं पप्पाला दाखव. बहु झालं ना म्हणावं इथं मला. किती किती खुर्ची दाबली बघ, बघ कसं झालंय पायाला बघ. इथं डायरेक्ट लाईन पडली एक बघ. हा इथं बघ. बहु झाला तुला? हो बहु झाला. त्यांना उपवास होता म्हणून त्यांच्यासाठी आज सकाळी साबुदाणा वडे आणि जिरकं बनवलं होतं. तर ते पण त्यांना आता खायला दिलेलं आहे. त्यांना ऑफिसला जाण्याआधी म्हटलं काहीतरी तुम्ही खाऊन जा, नाही तर चक्कर येईल. ती नाही घेणार आहो ते.
काहून?
टेस्ट कशी आहे त्याची?
चांगली छान गुळाची. पी पी ना, पी ना.
<laughs> ती नाही घेणार.
मिल्क असतं.
तुझंच असतं का?
फ्लेवर मिल्क असतं, फ्लेवर मिल्क. हम्म, धर. पे पे ना, नाही प्यायचं?
तिला माहिती आहे ते प्यायचं नाही.
पे ना.
दूध नाहीये. दूध दूध आहे, दूध आहे, घे
धर दूध, दूध दूध. ते पे, ते पे.
दूध आहे. बाय केला असं बाय करतात का?
धर.
इथं आले तर यांची तब्येत खराब झाली. आता कशी झाली ते नाही माहिती. डॉक्टरांकडे नाही गेले ते पण त्यांनी टॅबलेट वगैरे आणलं. त्यांना पण थंडी ताप आला आहे, तर त्यांचा पण चालू होतं. ते पण आज ऑफिसला नव्हते गेले. आता तीन वाजले जवळजवळ साडेतीन, आणि आज गेले ऑफिसला. ते म्हणे की थोडंसं काम आहे ते करून येतो. आता तब्येत थोडीशी बरी आहे, रात्रीपासून जास्तच खराब होती पण आता थोडी बरी झाली, तर मग ते गेले. आणि माझं पण त्यामुळं मग कपडे वगैरे सगळं काम बाकी आहे. तर आता मशीन लावली, कपडे झाले तर ते कपडे सुकायला टाकते आणि त्यांना चहा करून दिला. आता ती भांडी वगैरे आवरते. आणि श्रावूचं मस्त खेळायचं काम चालू आहे ओढणी सोबत. थांबा तुम्हाला दाखवते मी ती कशी खेळती. आईची ओढणी घेतली तू? ती मला मागत होती म्हणून मग माझी ओढणी मी तिला स्टोल दिलाय, आणि तरी पण तिला माझीच ओढणी पाहिजे. ती घे ना बाळ तुला.
आईने ओढणी घेतली आहे, तीच ओढणी तिला पण पाहिजे म्हणून रडायचं काम चालू आहे. तर तिला दुसरी दिली, ती पण नकोय तिला. ती घे ना तुला श्रावा, ती घे ना, ती घे. हे कपडे तर सकाळी मी दगडावरती धुवून टाकले होते आणि जीन्स होत्या, साडी वगैरे होती, ते धुवून टाकले आणि मशीन लावलेले आहे. वातावरण एवढं डेंजर झालेलं आहे ना, असं वाटतंय आता परत पाऊस येईल. तर कपडे सुकतात का नाही काय माहिती. कपडे धुवून झालेले आहे, आता त्यांना सुकायला टाकून देते. एवढे कपडे होते सुकायला घालायला पण जागा नव्हती, आता एवढे घातले. कुठे आहे माझी नवरी? नवरी नवरी कुठे आहे ग माझी नवरी? श्रावला आहे ना कांदे सोलायचा नाद लागलेला आहे. कांद्याची टोपली आतमध्ये ठेवलेली आहे ना, त्या टोपलीतून एक एक कांदा आणायचा आणि तो सोलायचा. श्रावा नको सोलू, ठेवून ये जा, ठेवून ये बाहेर.